नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी 2025साठी महत्त्वाच्या घटकांवरती आपण विचार करत आहोत. अर्थशास्त्र या विषयामध्ये पास होण्यासाठी किंवा जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे किंवा कुठल्या प्रकरणांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, असा जर आपल्याला प्रश्न पडत असेल तर त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने विचार करता येऊ शकतो. आज आपण त्यामधलीच एक पद्धत विचारात घेतो आहे की ज्यामध्ये प्रिव्हियस इयरमध्ये जे काही क्वेश्चन पेपर उपलब्ध असतात त्या क्वेश्चन पेपरमध्ये असलेल्या प्रश्नांचा विचार करून कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायला हवा आणि कोणत्या प्रकरणांचा अभ्यास करायला हवा याचे उत्तर आपल्याला मिळू शकतात. म्हणून आपण यापूर्वी झालेल्या बोर्ड परीक्षांमधल्या प्रश्नांचा विचार करतो. असं आपण प्रश्न क्रमांक 6पासून सुरुवात केली होती. 6, 5, 4, 3 हे प्रश्न आपले अभ्यासून झालेत. या प्रत्येकावरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आज प्रश्न क्रमांक 2 मधला अ, उदाहरणांवरून संकल्पना ओळखायच्या आणि त्या स्पष्ट करायच्या, या संदर्भातला अभ्यास करणार आहोत. बोर्ड परीक्षेत आत्तापर्यंत या प्रश्नामध्ये कोणकोणत्या प्रकरणांवरती कसे प्रश्न विचारले गेले हे पाहूयात आणि त्याच्या आधारे अंदाज घेऊयात की कुठल्या प्रकरणाचा आणि कशा प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करता येऊ शकतो. पहा, ही एक बोर्ड परीक्षेतील प्रश्न 2 अ मध्ये असलेल्या प्रश्नांची माहिती आहे, ज्यामध्ये माधवने एका कुटुंबात होणाऱ्या मासिक खर्चाची माहिती गोळा केली असं एक विधान दिलेलं आहे. पूजाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. म्हणजे पहिला प्रश्न पहिल्या प्रकरणातला आहे, सेकंड दुसऱ्या प्रकरणातला उपयोगितेच्या, तिसरा प्रश्न जो आहे भारतात साबण उत्पादनाच्या अनेक कंपन्या आहेत, हा बाजाराच्या प्रकारावरती आधारित असलेला प्रश्न आहे. रमेशने शेअरच्या किमतींचा निर्देशांक तयार केला, किंमत निर्देशांकाचं प्रकरण आहे. साखरेच्या किमतीत 50% घट झाल्यास साखरेच्या मागणीत 50% वाढ झाली, मागणीच्या लवचिकतेचं प्रकरण आहे. अशा प्रकारे जे प्रकरणं आहेत आपले त्या प्रकरणांमधील क्वेश्चन या ठिकाणी आलेले आहेत. यानंतरच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्याशी आपल्याला ही प्रश्नपत्रिका कम्पेअर करत जायचे.
नेक्स्ट क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी घेतली. त्यामध्ये पहा, सलमाने हिवाळ्यात तिच्या वडिलांसाठी स्वेटर खरेदी केलं. या ठिकाणी उपयोगितेचं प्रकरण आहे. आधीच्याही प्रकरण प्रश्नपत्रिकेत उपयोगितेचं प्रकरणावर क्वेश्चन होता. संकेतचे उत्पन्न 50% वाढल्यामुळे आपला उपभोग वस्तूंच्या मागणीत 20% वाढ झाली. मागणीचे लवचिकतेचं प्रकरण आहे. यापूर्वीही त्याच्यावरती प्रश्न होता, आताही आहे. आणि त्याला दरमहा राज्य सरकारकडून 15,000 रुपये सेवा निवृत्तीवेतन मिळतं. राष्ट्रीय उत्पन्नातलं प्रश्न आहे. हे प्रकरण बदललेलं दिसतंय आपल्याला. जॉन त्याच्या मोबाईलच्या कारखान्यात 5 मोबाईलचे उत्पादन 50,000 करतो. 6वा मोबाईल उत्पादित केल्यानंतर म्हणजे पुरवठ्याचं प्रकरण आहे. हेही प्रकरण बदललं आहे. त्यानंतर समीरने आपल्या कारखान्यातील कामगारांना वेतन आणि बँकेला कर्जावरील व्याज दिलं. प्रकरण 1 वरती असलेला आधारित असणारा प्रश्न आहे. तर 3 प्रश्न तर रिपीट झालेले आहेत, सेम त्याच प्रकरणातले 2 प्रश्न बदललेले दिसते. नेक्स्ट पुढची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये आशाने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. पहिलं प्रकरण आहे. मिठाच्या किमतीत 10% वाढ झाली तरी रमेशने मिठाच्या मागणीत कोणताही बदल केला नाही. लवचिकतेचं प्रकरण आहे. सेम प्रकरण तसंच आहे, क्वेश्चन चेंज झालेले आहेत. 400 ग्रॅम तांदूळ उत्पादनापैकी शेतकऱ्यांनी 40 रुपये दर असताना 1000 किलो तांदूळ विक्रीसाठी आणला. पुरवठ्याचं प्रकरण आहे. यापूर्वीच्या प्रश्नपत्रिकेत त्यावरती प्रश्न होता, आत्ताही आहे. चौथा आहे, शोभाने देशातील सन 2019-20 या आर्थिक वर्षातील सर्व अंतिम वस्तू व सेवांच्या आर्थिक मूल्यासंबंधी माहिती गोळा केलेली आहे. अंतिम वस्तू व सेवांची माहिती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे. यापूर्वीही राष्ट्रीय उत्पन्नावरती प्रश्न होताच. त्यानंतर एका वर्ष कालावधीत 1 लाख बँक ऑफ इंडियाच्या शाखेत एक रकमी भरणा केला आहे. म्हणजे ठेवींच्या बाबतीतला माहिती आहे. एक वर्षासाठी एक रोख स्वरूपात पैसे ठेवणं म्हणजे रोख फिक्स ठेव आहे ती. तर ते प्रकरण नाणे बाजारावरती असलेल्या प्रकरणावरती आहे, म्हणजे हा प्रश्न बदललेला दिसतो आपल्याला. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न टेबल विक्रेत्याचा आहे, म्हणजे पुरवठ्याचं प्रकरण आहे. इंग्लंडने भारताकडून कापसाची आयात केली. प्रकरण बदलले पहा, 10वं प्रकरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्यानंतर अशोकने आपल्या उत्पन्नातून उत्पन्न व संपत्ती कर भरला. सार्वजनिक वित्त व्यवहारांचं प्रकरण आहे, हेही प्रकरण नवीन दिसत आहे. राजूचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज यामध्ये गुंतवतात, तर हे आहे नाणेनिधी आणि भांडवल बाजाराच्या प्रकरणावरती, म्हणजे हा प्रश्न रिपीट झालेला आहे. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेत या प्रकरणावरती प्रश्न विचारला गेलेला होता. त्यानंतर गरीब व्यक्तीला कार हवी मागणीचं प्रकरण आहे. हे प्रकरण देखील नव्याने ह्या ठिकाणी आलेलं दिसतंय. लवचिकतेऐवजी मागणीवरती प्रश्न विचारला गेला. त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये सविताने एका विशिष्ट उद्योगातील उत्पादनाची माहिती गोळा केली. प्रकरण 1, भारताने इराणकडून पेट्रोल खरेदी केलं. प्रकरण 10वे विदेशी व्यापार. प्रकाशला राज्य शासनाकडून दरमहा 15,000 निवृत्ती वेतन मिळते. राष्ट्रीय उत्पन्न सेम प्रकरण रिपीट आहे पुन्हा. मिठाची किंमत 20वरून 50 झाली तरी मिठाची मागणीचे लवचिकतेचं प्रकरण आहे. मीनाने एक रकमी 15,000 रुपये एक वर्षाकरता बँकेत ठेवले. मुदत ठेव आहे. प्रकरण नाणे बाजार आणि भांडवल बाजार. तर थोडीशी प्रकरणं 2-3 बदललेली आहेत, परंतु पुन्हा पुढच्या प्रश्नपत्रिकेत तेच प्रकरणं कंटिन्यू होत चाललेले पण आपल्याला. यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये मनीषाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज, पुन्हा उपयोगितेचं प्रकरण आले. रघुचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग, नाणे बाजार, भांडवल बाजार. कोरोना महामारीच्या काळात मास्क वापरणे सक्तीचे केल्याने मास्क तयार करणाऱ्या कारखान्यातील श्रमिकांची मागणी वाढली. प्रकरण 1 वरती आधारित असलेला घटक आहे किंवा प्रकरण 3 मागणीच्या संदर्भात अप्रत्यक्ष मागणी आपल्याला या ठिकाणी उदाहरणातून दिसते. तर मागणीचं प्रकरण म्हणता येईल. महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. प्रकरण क्रमांक 10 विदेश व्यापार. जागृतीला राज्य सरकारकडून दरमहा 5,000 निवृत्तीवेतन मिळतं. राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण आहे. तेच प्रकरण रिपीट होताना या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. याचा अर्थ आपण आता कोणत्या प्रकरणातला महत्त्वाचा अभ्यास करायला हवा हे याच्यातून तुमच्या लक्षात येईलच. शेवटची प्रश्नपत्रिका आहे पहा या ठिकाणी. सफरचंदाची किंमत 10% कमी झाली आणि सफरचंदाची मागणी 10% वाढली. तर लवचिकतेचं प्रकरण आहे. रमाकांतने आर्थिक वर्ष 2021-22 मध्ये 80,000 कर भरला. करांचं प्रकरण म्हणजे सार्वजनिक वित्त व्यवहार. माधुरीने 1 लाख एक रकमी 5 वर्षासाठी बँकेत ठेवले. हे तर प्रश्न सततच विचारले जात आहेत पहा. एक प्रश्न आहे लवचिकतेचा, किंमत 10% कमी झाली, मागणी वाढली या पद्धतीचा. दुसरा एक प्रश्न आहे एक रकमी रक्कम काही वर्षांसाठी बँकेत ठेवली जाते. हे एक उदाहरण रिपीट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. फक्त संख्या बदलत आहेत, व्यक्तीचं नाव बदलत आहे. सुनीताला राज्य सरकारकडून दरमहा 30,000 निवृत्तीवेतन मिळते. तर हे निवृत्तीवेतनाचा एक प्रश्न एक दोन चार प्रश्नपत्रिकांमध्ये तर सहज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणजे ते फार रिपीट झालेले प्रश्न आहेत, परंतु हे जर पाठीमागच्या वर्षामध्ये विचारले गेले असतील तर आता रिपीट होण्याचे चान्सेस थोडेसे कमी आहे. या प्रकरणांमधले इतर प्रश्नही तुम्हाला पाहून जावे लागतील. शेवटच्या भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केला, हे जवळपास 3-1 प्रश्नपत्रिकांमध्ये सेम प्रश्न फक्त नाव बदलून आलेला पाहायला मिळतो आहे. म्हणजे उदाहरणांवरून संकल्पना ओळखा या प्रश्नासाठी आपल्याला प्रकरण 1, प्रकरण 2, प्रकरण 3 लवचिकतेचं तुम्हाला अभ्यासावं लागेल. एक पुरवठ्याचं प्रकरण आहे, त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण, नाणे बाजाराचं प्रकरण आणि एक फायनली भारताच्या विदेश व्यापाराचं प्रकरण. हे प्रकरणं महत्त्वाचे आहेत, त्यामधल्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. प्रश्न इतरही असतील तरी पण काही प्रश्न रिपीट झालेत. प्रथम इथं अभ्यासलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा विचार करा. हे प्रश्न आधी येत असावेत कारण रिपीट होत आहेत, म्हणून हे प्रश्न करा आणि राहिलेल्या इतर याच प्रकरणांमधल्या प्रश्नांचाही विचार करा, जेणेकरून त्याचा तुम्हाला फायदा होईल. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. यानंतर नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो आपला प्रश्न 2 ब फरक स्पष्ट करा, यावरती पण आपण सेम अशाच पद्धतीने विचार करणार आहोत, जेणेकरून आपल्याला प्रकरणं कळतील आणि कोणते फरक विचारले जात आहेत, किती रिपीट होत आहेत, कोणत्या प्रकरणातले रिपीट होत आहेत, असे अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.